श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2025मध्ये रामनवमी ही 6 एप्रिल 2025 वार रविवार म्हणजेच ती उद्या आहे. तर रामनवमी घरच्या घरी कशी साजरी करावी, त्याचबरोबर मंत्र, स्तोत्र, सेवा कोणती करावी, अतिशय साधी आणि सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर श्रीरामांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य काय दाखवावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चैत्र शुद्ध नवमी हा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवरात्राचा 9वा दिवस आहे आणि या तिथीस भगवान विष्णूंचा 7वा अवतार समजले गेलेले श्रीराम यांचा जन्म झाला. तर हा दिवस श्रीरामनवमी म्हणून आपण साजरा करतो. तर ही रामनवमी घरच्या घरी कशी साजरी करावी त्याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. त्रेतायुगातील रावणाचे अत्याचार संपवण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवान विष्णूने मृत्यूच्या जगात श्रीराम म्हणून अवतार घेतला. श्री रामचंद्रजींचा जन्म चैत्र शुक्ल नवमीला राणी कौशल्याच्या पोटी पुनर्वसू नक्षत्रात आणि कर्क राशीत राजा दशरथाच्या घरी झाला. ती अयोध्येचा राजा दशरथ याला 3 बायका होत्या, परंतु फार काळ राजा दशरथाला संततीचे सुख कोणीही देऊ शकले नाही. त्यामुळे राजा दशरथ खूप अस्वस्थ असायचे. पुत्रप्राप्तीसाठी राजा दशरथ यांना वशिष्ठ ऋषींनी पुत्रकामेष्टी यज्ञ करण्याची कल्पना दिली होती. यानंतर राजा दशरथाने आपल्या जमाई महर्षी ऋषी शृंगासोबत यज्ञ केला. त्यानंतर यज्ञकुंडातून एक दैवी पुरुष हातात खिरीची वाटी घेऊन बाहेर आला. यज्ञ संपल्यानंतर महर्षी ऋषी शृंगाने दशरथाच्या 3 पत्नींना ही खीरीची वाटी खायला दिली. खीर खाल्ल्यानंतर काही महिन्यांनी तिन्ही राण्या गरोदर राहिल्या. बरोबर 9 महिन्यानंतर राजा दशरथाची ज्येष्ठ राणी कौशल्याने राम म्हणजे भगवान विष्णूंचा 7वा अवतार कैकेयीने कैकयीने भरत आणि सुमित्रा यांनी लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांचा जन्म झाला. भगवान रामांचा जन्म दुष्ट प्राण्यांचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर झाला होता. तर ही त्याच दिवशी आपण श्रीरामनवमी साजरी करत असतो. श्रीरामांचा आदर्श आपल्या देशाने आणि संस्कृतीने चिरकाल बाळगला आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंतचा जो काळ असतो त्याला रामनवमी किंवा रामनवरात्र म्हणून आपण ओळखत असतो. आपण चैत्र नवरात्र म्हणतो. या चैत्र नवरात्रात आपण कुलदेवीची सेवा करतोच, पण या नवरात्रात रामायण पठण करण्यालाही खूप महत्त्व आहे. गुढीपाडवा ते रामनवमी या दिवसात रामरक्षा सिद्ध केली जाते. तसेच रामरक्षा जरी सिद्ध करायची नसेल तरी या नवरात्रीत एक वेळा किंवा शक्य असेल तर अगदी 11 वेळा रामरक्षा आवर्जून पठण करावं. तुम्ही जर बघा गर्भवती असाल तर तुमचा उजवा हात पोटावर ठेवून अगदी रोज देवघरासमोर बसून एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर धूप दीप लावून रामरक्षा तुम्ही म्हणू शकता. म्हणता येत नसेल तर अगदी बघा यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी चालेल. असं अगदी रोज केलं तर असं म्हटलं जातं की आपलं बाळ जे आहे ते सुदृढ जन्माला येतं. नक्कीच तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जी मुलं बघा स्पष्ट त्यांना बोलता येत नाही, बोबडी बोलतात, त्यांना रामरक्षा म्हणायला लावा, त्यांना रामरक्षा म्हणायला शिकवा. त्याने त्यांची जी जड जीभ आहे ती वळायला लागते आणि ते स्पष्ट बोलायला लागतात. तर आपण जाणून घेऊया घरच्या घरी रामनवमी कशी साजरी करावी. त्याचबरोबर प्रभू श्रीरामांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य काय अर्पण करावा, त्याचबरोबर मंत्र, स्तोत्र, सेवा काय करावी, तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर उद्या आहे रामनवमी. सकाळी घरातील सर्व व्यक्तींनी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्याला स्वच्छ पुसून हळदीचं लेपन करावं. त्याचबरोबर बघा शक्य असेल तर आंब्याचं तोरण लावा. त्याचबरोबर उगवत्या सूर्याला अर्घ्य देखील आवर्जून द्यावं. त्याचबरोबर घरातील नित्य जी देवपूजा आहे ती करून घ्यावी. बघा त्याचबरोबर त्यासोबत तुमच्या घरात प्रभू श्रीरामांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिची देखील पूजा करून घ्यावी. त्याचबरोबर दुपारी 12:39 किंवा 12:40 या वेळेला त्यांचा जन्म करून नैवेद्य दाखवू शकता.
तर सकाळी बघा तुमच्याकडं प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक घालून घ्या. अभिषेक करताना श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करून तुम्ही अभिषेक घालू शकता किंवा पुरुष सूक्त जे आहे ते म्हणून देखील तुम्ही अभिषेक करू शकता. तुमच्याकडं बघा श्रीरामांचा मूर्ती नसेल, जर फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या. आणि त्याचबरोबर तुम्हाला बघा स्पेशल जर त्याची पूजा मांडणी जर तुम्ही करणार असाल तर काय करायचं आहे, एक चौरंग किंवा पाट घ्या. जिथे कुठे तुम्ही पूजा मांडणी करणार असाल ती जागा सर्वात आधी स्वच्छ पुसून घ्या, स्वच्छ करून घ्या. त्यानंतर त्यावर बघा रांगोळी काढून घ्या. अगदी बघा फक्त स्वस्तिक काढलं तरी चालणार आहे. त्यावर हळद कुंकू अर्पण करा. नंतर त्यावर चौरंग ठेवा. चौरंगावर पिवळं वस्त्र टाकायचं आहे. त्यानंतर प्रभू श्रीरामांचा फोटो ठेवा. मूर्ती असेल तर ती त्या फोटोसमोर ठेवा. त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्या. त्याचबरोबर तुमच्याकडे जर पाळणा असेल तर बघा फोटोसमोर ठेवून त्या पाळण्यात तुम्ही प्रभू रामांची मूर्ती ठेवू शकता. रामांचा बघा रामांचा जन्म बघा तुम्हाला जो रामांचा जन्माचा पाळणा जो आहे तो जर म्हणता येत असेल तर तो म्हणा, नसेल तर अगदी तुम्ही यूट्यूबला लावून देखील तुम्ही बघा 5 ओव्या म्हणून श्री प्रभू रामांचा जन्म तुम्ही साजरा करू शकता. पण पाळणा नसेल तर पूजा मांडणीला बघा जिथे आहे तिथे धूप दीप लावून दुपारी त्यांचा आवडता नैवेद्य खीर, ही खीर जी आहे ती तांदळाची खीर आणि त्यावर तुळशीपत्र ठेवून तुम्ही दाखवू शकता. आता बघा तांदळाची खीर करणं जर शक्य नसेल तर अगदी शेवयांची खीर केली तरी चालेल, परंतु जास्तीत जास्त तांदळाची खीर करण्याचा प्रयत्न करा. तेही शक्य नसेल तर अगदी बासुंदी तुम्ही करून ती दाखवू शकता. परंतु बघा दुपारी 12:39 हा नैवेद्य आवर्जून दाखवा. त्यानंतर रामरक्षा तुम्हाला 11 वेळा म्हणायची आहे. बघा 11 वेळा शक्य नसेल तर किमान एकदा एक वेळा तरी नक्की म्हणायचे आहे. या दिवशी रामायण तुम्ही वाचू शकता. त्याचबरोबर रामनवमीच्या दिवशी रामरक्षा तरी नक्कीच म्हणावं व त्यानंतर रामरक्षा म्हणून झाल्यानंतर मारुती स्तोत्राचं पठण करावं. बघा पठण करणं शक्य नसेल तर श्रवण तरी नक्कीच करावं. बघा मारुती स्तोत्राचं नाही तर किमान हनुमान चालिसा तुम्ही पठण करू शकता किंवा हनुमान चालिसा श्रवण देखील करू शकता. या दिवशी बघा ही तुम्हाला सेवा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी काही भागात उपवासही केला जातो. या दिवशी संपूर्ण दिवसभर 8 प्रहर उपवास केला जातो. म्हणजेच दिवसभर उपवास करून उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी जिथे कुठे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे ती पूजा मांडणीची उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा करताना देखील धूप दीप दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप दाखवून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. बघा, उत्तर पूजा करताना तुम्ही नैवेद्य म्हणून दूध साखर दाखवू शकता, एखादं फळ, अगदी काही नाही तर साखर तरी दाखवून त्यानंतर बघा सगळं उत्तर पूजा उरकून घ्यायची आहे. आणि जो काही तुम्ही नैवेद्य ठेवला आहे तो सर्वात प्रथम खाऊन त्याचबरोबर घरातील इतर व्यक्तींनाही खायला द्यायचा आहे. आणि त्यानंतरच तुम्ही जे काही सात्विक अन्न बनवलेलं आहे, वरण भात पोळी भाजी, ते जेवण तुम्हाला जेवायचं आहे आणि उपवास सोडायचा आहे. परंतु बघा, श्रीरामरक्षेचं पठण आवर्जून करा आणि श्रीरामरक्षेचं पठण करून झाल्यानंतर हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्राचं पठण या दिवशी आवर्जून करा. त्याचबरोबर प्रभू श्रीरामांना खिरीचा नैवेद्य तुम्ही जो काही दाखवलेला आहे तो तिथे थोडा वेळ ठेवून नंतर तो घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.